माझं नाव Akansha Tekale. मी Nanded वरनं बिलॉंग करते. माझं शिक्षण BA second year आहे. Spectrum Academy आयोजित स्पर्धा डॉक्टर babasahebambedkar यांच्या स्वप्नातील भारत हा माझा विषय आहे. इतिहासाच्या पानावर अक्षरशः हजारोंनी गर्दी केली आहे, पण गर्दीत एक नाव सूर्यासारखं स्वयंप्रकाशित होऊन सर्वांना जगण्यासाठी प्रकाश देत आहे. ते नाव म्हणजे वैश्विक ज्ञानी डॉक्टर babasahebambedkar होय. डॉक्टर बाबासाहेब आज विश्वाचे मार्गदर्शक आणि प्रेरणा बनले आहेत. त्या डॉक्टर बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारताविषयी एक विश्लेषण करण्याचा मला मान मिळाला. मी त्याबद्दल सर्वांचे आभार मानते. हजारो जाती, पोटजाती, उपजाती, जगाच्या पाठीवरचे सर्व धर्म, विविध पंथ, भाषा, संस्कृती असलेला भारत देश म्हणजे 800 खिडक्या आणि 900 दारं. म्हणून विन्स्टन चर्चिलने असं भाकीत केलं होतं की भारत हा एक देश राष्ट्र म्हणून कधीच उभा राहू नाही शकत, तो एकसंघ होऊच शकत नाही. अर्थात कोणीही परिस्थिती मान्यच केली असती तर चर्चिलचं मत योग्यच समजलं असतं. पण आज आपण पाहत आहोत की डॉक्टर बाबासाहेबांनी आणि त्यांच्या संविधानाने चर्चिलचं भाकीत पूर्णपणे खोटं ठरवलं आहे. एवढी ताकद आहे त्यांच्या विचारामध्ये आणि भारतीय संविधानामध्ये. पण आणखी थोडं पुढे जाऊन विचार करताना खरोखरच त्यांच्या स्वप्नातील भारत दिसत आहे का? आजकाल भारतामध्ये धर्मांधता वाढत चालली आहे. मुळात भारत धर्मनिरपेक्ष देश असताना असं होत आहे. राष्ट्रद्रोही आणि राष्ट्रवादी बनले. भारत हा कोणामुळे भारत आहे तर तो संविधानामुळे भारत आहे. या भारताचा पाकिस्तान झाला नाही पाहिजे याचं श्रेय आपण बाबासाहेबांना देऊया. मग आज पुन्हा हिंदुस्थानचं पाकिस्तान आपण निर्माण करत आहोत का? भारत आणि पाकिस्तान दोन्ही एकासोबत स्वतंत्र झाले. आज पाकिस्तानची स्थिती काय आहे? धर्माचा पूर्ण थैमान आहे. कोणताही देश हा धर्मावर कधीच उभा राहू शकत नाही, नाहीतर त्याचा पाकिस्तान झाल्याशिवाय राहणार नाही. तो उभा राहतो लोकांच्या मूलभूत हक्कावर, त्याच्या कल्याणावर. डॉक्टर बाबासाहेबांनी एक वाक्य खूपच जबरदस्त बोललं आहे, आजही ते आधुनिक आहे. माणूस धर्माकरिता नाही तर धर्म हा माणसाकरिता आहे. कोणताही धर्म माणसापेक्षा श्रेष्ठ नाही, कारण तो माणसाने माणसासाठी निर्माण केलेला आहे. जातीवाद, दलितांवरील अत्याचारात वाढ होताना दिसत आहे. एखाद्या व्यक्तीला खालच्या जातीचा आहे म्हणून असे अमानवी कृत्य लाछनास्पद आहे. उत्तर प्रदेश असो किंवा महाराष्ट्र असो, आणखी कोणतेही राज्य असो, असे अन्याय अत्याचार रोज होत असतात, पण ते माहिती होतातच असे नाही. डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितले आहे की caste are anti national. Doctor बाबासाहेबांनी ॲनिलेशन ऑफ कास्ट असे लिहून जगाचे लक्ष वेधले आणि जाती निर्मूलन करण्यासाठीच आणि माणसाला माणूस बनवण्यासाठी त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. आणि डॉक्टर बाबासाहेबांनी विज्ञानवादी धम्म पाहिजे होता. बुद्ध म्हणतात की मी सांगतो आहे म्हणून धम्म स्वीकारू नका. तसेच कोणतीही गोष्ट एखादी मोठी व्यक्ती सांगत आहे किंवा ज्येष्ठ व्यक्ती सांगत आहे म्हणून तुम्ही तो धर्म स्वीकारू नका, तर तुम्ही बुद्धीच्या कसोटीवर घासून बघा. तुम्हाला बुद्धिसंगत न्यायसंगत वाटत असली तरच तो स्वीकारा, अन्यथा सोडून द्या. स्वतःच्या धम्माविषयी जगात बुद्धीशिवाय कोणीही इतके विचार स्वातंत्र्य दिले नाही. असाच विज्ञानवाद डॉक्टर बाबासाहेबांनी भारतीय लोकांमध्ये केला पाहिजे असं त्यांना वाटते.
आज भारतामध्ये जग दिसत आहे, पण जगामध्ये भारत दिसत नाही आहे. महासत्ता व्हायचं जे स्वप्न आपण पाहिलं आहे ते आपल्यालाच तर पूर्ण करायचं आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं आहे की जेव्हा देवळात जाणाऱ्या रांगा ग्रंथालयाकडे जातील तेव्हा भारतात जगावर राज्य करेल. आणि पुढे ते असेही म्हणतात की पुस्तकाने माणसाचे मस्तक सशक्त होते आणि सशक्त झालेले मस्तक हस्तक होत नाही आणि हस्तक न झालेले मस्तक पुन्हा पुढे नतमस्तक होत नाही. याचा आपण विचार जरूर करायला हवा. 21व्या शतकात आपण आज आहोत. जुन्या जाचक रूढी परंपरा घेऊन बसणं म्हणजे गाढवावर बसून जग भ्रमण करण्याचं ठरवणं होय. आपण हितवाद स्वीकारला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेबांना एका ख्रिश्चन धर्मगुरूने पत्र लिहून पाठवलं होतं की तुम्ही आमचा धर्म स्वीकारा, येशू तुम्हाला स्वर्गात मुक्ती मिळवून देतील. तेव्हा डॉक्टर बाबासाहेबांनी त्यांना उत्तर दिलं की तुम्हाला कोणी सांगितलं मला स्वर्गातली मुक्ती हवी आहे, मला माझ्या समाजाची इहलोकता मुक्ती हवी आहे. असा इहितवाद आपण सर्वांनी स्वीकारायला हवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा बोलण्याचा विषय नसून तो आचरणाचा विषय आहे. म्हणून त्यांचे विचार आपण स्वीकारून प्रत्यक्ष आचरणात आणले पाहिजेत. आणि कोणताही देश म्हणजे एखाद्या जमिनीचा तुकडा नसून तर लोकांची एकात्मता आणि माणुसकीचे अस्तित्व होय. It is an easy to give an example, but it is difficult to become an example. America, Russia महासत्तेचे आपण उदाहरण देतो, पण स्वतःच्या महासत्तेचे उदाहरण बनले आहोत का, याचा विचार आपण करायला हवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या देशातला शेतकरी हा संपन्न आणि आत्मनिर्भर पाहिजे आहे. त्यांचा विद्यार्थी हा भारतासाठी जगणारा पाहिजे आहे. भारतातले लोक त्यांना विज्ञानवादी पाहिजे आहेत. भारतामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि सामाजिक न्याय त्यांना पाहिजे आहे. स्त्रियांचा सन्मान त्यांना लोकांनी केलेला हवा आहे. त्यांना जातीवाद नको आहे. सर्व मानव जन्मतः समान आहेत. देश त्यांना महासत्ता हवा आहे. लोकशाही आज जी ठोकशाही सामान्यांना वाटते ती लोकांनी चालवण्यापेक्षा ती लोकांसाठी चालवली जात आहे, असा विश्वास लोकांमध्ये यायला हवा. आज चित्र पाहिले तर देशाचे दोन भाग दिसतात, एक भारत आणि दुसरा इंडिया. भारत हा खेडेगावाला म्हणतात आणि इंडिया हा शहरी भागाला म्हणतात. आजही खेडेगावात अप्रगत आणि फक्त शहराचा विकास होत आहे. ही विषमता आपल्याला नष्ट करावी लागेल. शहराबरोबरच आपल्याला गावांचाही विकास करावा लागेल. स्मार्ट सिटी बरोबरच स्मार्ट व्हिलेजही व्हायला हवेत. शेती आणि शेतकऱ्यांविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भाकीत केलं होतं ते आजही लागू पडते, किंबहुना त्याची गरज तेव्हापेक्षा जास्त आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की भारतीय शेती ही आजारी पडली आहे. शेतीसाठी शासनाने पुढाकार घ्यायला हवा. शेतकऱ्यांनी शेतीवरचा बोजा कमी करण्यासाठी आपल्या मुलांना शिक्षण देऊन उद्योगधंदा सुरू करायला सांगायला हवा. नोकरी करायला पाहिजे आणि फक्त एकालाच शेतीत ठेवायला पाहिजे. हे सर्वात महत्त्वाचं. शेतीला आपण उद्योगाचा दर्जा दिला पाहिजे. त्याच्या उत्पादनाला आपण उद्योगाच्या उत्पादनाचा भाव दिला पाहिजे. नाहीतर एक दिवस असा येईल की शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागेल. डॉक्टर बाबासाहेबांनी केलेलं भाकीत आज खरं होत आहे. शेतकरी आत्महत्या ही गंभीर समस्या बनली आहे. यासाठी तमाम शेतकऱ्यांनी आणि सरकारने डॉक्टर बाबासाहेबांनी जे विचार प्रदर्शित केले आहेत त्याचा अंगीकार करणे ही काळाची गरज झाली आहे. आभाळाला हात लावायचा असेल तर अगोदर स्वतःची उंची वाढवली पाहिजे. आभाळाला हात लावायचा असेल तर अगोदर स्वतःची उंची वाढवली पाहिजे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत निर्माण करायचा असेल तर त्यांचे विचार आपण स्वीकारले पाहिजेत आणि स्वप्नातला भारत स्वप्नातच नाही तर सत्यात आणि प्रत्यक्षात आपण निर्माण करायला हवा. हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी विनम्र अभिवादन करते आणि मी इथे थांबते.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.